मिठाई म्हणताच अनेकांच्या तोंडाला पाणी आलं असेल. सणवार असो वा कोणता खास कार्यक्रम, क्षण तोंड गोड करण्यासाठी मिठाई असतेच. पण कितीही आवड असली तरी दररोज कुणी मिठाई खात नाही किंवा मिठाई खरेदीसाठी मिठाईच्या दुकानात जात नाही. एक महिला मात्र सतत मिठाईच्या दुकानात जायची. त्यामागील कारण असं की तिचा नवराही हादरला. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या गाझीपूर येथील हे प्रकरण. जखनिया येथील बी आर सी समोर असलेल्या मिठाईच्या दुकानात एक महिला सतत जात होती. अन्नू असं तिचं नाव. तीन मुलांची ती आई. तिच्या नवऱ्याला तिच्यावर संशय होता. त्यानंतर असं काही घडलं की पोलीसही हादरले. पतीनं गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनीही कारवाई करत पाळत ठेवून महिलेला अटक केली. अन्नू तीन मुलींची आई. जखनिया बी आर सी समोर चहा आणि मिठाईच्या दुकानात ती दररोज जात असती. यावेळी तिची रस्त्यावरील एका विक्रेत्याशी नजरना नजरानजर झाली. त्यानंतर ती त्याच्या प्रेमात इतकी वेडी झाली की जुलै महिन्यात ती घरच्यांना न सांगता आठवडाभर पळून गेली. नातेवाईकांच्या मध्यस्थीनं ती सासरच्या घरी आली. एकोणतीस ऑगस्टच्या रात्री ती तिच्या तीन मुली आणि पतीला सोडून पुन्हा पळून गेली. पती चेतननं अन्नूचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता ती सापडली नाही.